तुम्हाला विपश्यना करावीच लागेल. तुम्ही हिंदू असा की बौद्ध असा की जैन असा की शीख असा की ईसाई असा की यहुदी असा, मुस्लिम असा, शीख असा, या देशातले की त्या देशातले असा, काहीही फरक पडणार नाही. तुम्हाला विपश्यना ही साधना करावीच लागेल. त्याशिवाय तुमच्या मनाचा हा मूळ स्वभाव बदलताच येणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे. कायनो अय्यं भिक्खवे मग्गो सत्तानंग विसुद्धिया. म्हणून जगाला युद्धाची गरज नाही, जगाला बुद्धाची गरज आहे. या बुद्धाच्या गरजेपोटी, बुद्धाच्या गरजेपोटी बुद्धाचं हे बोधी ज्ञान याचा प्रचार आणि प्रसार कसा करावा म्हणून बुद्ध आणि त्यांचा धम्म छप्पन्न ग्रंथ लिहिले. या छप्पन्न ग्रंथामध्ये पंचावन्न ग्रंथ वाचा, सगळ्या संदर्भाच्या टिपा आहेत, टिपण आहेत कुठल्या ना कुठल्या ग्रंथांचे. पण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ असा आहे, कुठली तळा टिपण आहे, त्रिपिटकाचा संकलन आहे मूळ मूळ प्रमुख प्रमुख. त्यामुळे या चार प्रतिज्ञा त्यांनी ज्या कोरल्या, जी ही जीवसृष्टी आहे असीम, आणि प्रतिज्ञा आपण करूया की संपूर्ण प्राण्यांना, दृश्य असो अदृश्य असो, मनुष्य मनुष्येतर असो, संपूर्ण प्राण्यांना भवसागर पार नेण्याचे हे दुःखचक्र, भवचक्र, लोकचक्र, हे दुःखचक्र, लोकचक्र, भवचक्र तोडून टाकण्यासाठी या पठ्ठानाच्या या चोवीस कड्या हे सौंदर्य धम्म साहित्याचं सौंदर्य प्रसवणाऱ्या कड्या आहेत. त्यामुळं आपली चळवळ हे एक इंच पुढं जात नाही. या बाधा हे आवर्त आहे. सद्धम्म सु आख्या सुस्पष्ट करणारे जर लोक नसतील तर कसा काय सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार होणार आहे? केवळ आम्ही सांगितलं आणि तुम्ही ऐकलं, केवळ ऐकण्याच्या माध्यमातून हे माणसांची मनं नाही बदलत. हे बोधिपक्षीय ज्ञान धारण करून धम्मचारी धम्मचारिणी बनावं लागतं. शब्दांचे नाही, हे व्यवहारातले, प्रत्यक्ष ज्ञानातले, भावित प्रज्ञेतले, भावित प्रज्ञेच्या आधारावर आपल्या मनाची ही मलिनता दूर होऊन स्वभावामध्ये श्रद्धामूलक, श्रद्धा ही लंगडी नसावी, आंधळी नसावी, ती सम्यक असावी. सम्यक श्रद्धा तेव्हा उत्पन्न होते बुद्धांच्या गुणांविषयी, धम्माच्या गुणांविषयी, संघाच्या गुणांविषयी. ही अटूट अशी श्रद्धा, हे श्रद्धामूलक चरित्र असं मानस जसं निर्माण होईल तेव्हा हे भगवंताचा सैद्धिक सैद्धांतिक पक्ष, व्यावहारिक पक्ष समजावून सांगण्याची हातोटी हा मार्ग संपूर्ण ही जीवन मनुष्य वा मनुष्येतर प्राणी प्राण्यांचं जीवन हे दुःखचक्र, जन्म घेतो, जगतो आणि मरतो, परत जन्म घेतो, जगतो आणि मरतो, यालाच भवरोग म्हणतात. या भवरोगातून दूर होणं हे भवचक्र नष्ट करणं होय. कामतृष्णा पाचशे, भवतृष्णा पाचशे, विभवतृष्णा पाचशे, पंधराशे प्रकारच्या साऱ्या तृष्णातून मुक्त व्हावं लागेल.
तेव्हा हा सारा मुक्तीचा प्रवाहात हा भवचक्र तोडून पुढं जाता येऊ शकतं. हा समजवता आला नाही असा कसा सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार होणार? दुसरी प्रथा प्रतिज्ञा आपणामध्ये असंख्य दोष आहेत आणि प्रतिज्ञा आपण करूया की संपूर्णपणे सगळ्या दोषांना घालवून टाकण्याची. कसं काय घालवून टाकणार आहोत? आम्ही लहानपणी काय करायचो, आंब्याच्या कोया असायच्या, त्या कोयांना भाजून काढायचो आणि मग कडू कडू जा, गोड गोड ये, कडू कडू, असं जाईल का? आपल्या चित्तातल्या या कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णांचा हा डोंगर विपश्यना या सार्वजनिक कम्मठानाच्या आधारावरच उद्ध्वस्त करावा लागतो. दुसरं विज्ञान नाही आहे जगात. तेव्हाच हे सगळे दोष आपण काढून टाकलं टाकले तरच आपल्याला सद्धम्माचा योग्यपणे प्रचार आणि प्रसार करता येणं शक्य आहे, त्याशिवाय नाही. मार्गदर्शक बनून. तिसरी प्रतिज्ञा जगात अनंत सत्य आहेत. वस्तू असो, दृश्य असो, प्राणी असो, सजीव असो, निर्जीव असो, शेवटी याची विघटन विभाजन करून पाहिलं तरंगाई तरंगाई तरंग, अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंचे तरंग. मन हे डोळ्यांनी पाहणारे, कानाने ऐकणारे, नाकाने सुंघणारे, जिभेने रस चाकणारे, शरीराला स्पर्शाने कळणारे, चिंतन मनन करणारे बाह्य मन आहे. अंतर्मन वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. वेदना हा मनाचा अनुभवन करणारा स्कंद आहे, संज्ञा ओळख करून मूल्यांकन करणारा स्कंद आहे, संखारा प्रतिक्रिया करून राग द्वेष मोहाच्या गाठी बांधणारा स्कंद आहे, विज्ञान मनाचा जाणणारा स्कंद आहे. अरे हे उत्पन्न होऊन ते नष्ट होतात. कुठलीही वेदना येऊ दे, ती सुखद असो की दुःखद असो की अदुखद असुखद असो, ती सौमनस्य असो की दौर्मनस्य असो, उत्पन्न होऊन तेही तरंग तरंग तरंग. कुठल्या वेदनेला मी म्हणू, माझं चित्त म्हणू, काय हुकुमत चालते माझी? कुठली संज्ञा, ती सुखद वेदना आहे की दुःखद वेदना आहे की अदुखद असुखद वेदना आहे, ती सौमनस्य आहे की दौर्मनस्य आहे, कुठल्या वेदनेला मी म्हणू, ही तरंग तरंग आहेत, माझं चित्त म्हणू, काय हुकुमत चालते माझ्या चित्तावर माझी? तू म्हातारा होऊ नकोस असं किती आपण म्हटलं तरी ऐकेल का आपलं? नाही ऐकणार. अरे हे चित्ताचे चैतसिकांचे तरंग, संज्ञा, वेदना, संस्कार, हे विज्ञान कुठले चक्षुविज्ञान असो, श्रोतविज्ञान असो, घ्राणविज्ञान असो, जिव्हा विज्ञान असो, काय विज्ञान असो, मनोविज्ञान असो, हे उत्पन्न होऊन तेही नष्ट होणार आहे. तरंग तरंग आहे. कुठलीही वेदना, ज्या वेदना ती अग्नी, वायू, जल वा पृथ्वी कुठल्याही धातूंची प्रधानता घेऊन जी जी काही संवेदना उत्पन्न झाली ती नष्ट होणारी आहे ना. कुठल्या या अग्निवायू जला पृथ्वी धातूंच्या कुठल्या धातूंची प्रधानता घेऊन आलेली जी संवेदना, कुठल्या याला मी माझं शरीर म्हणू? अरे हे तरंगही तरंग आहे ना, तर कुठल्या धातूंच्या तरंगांना मी मान मी माझं शरीर म्हणू? काय हुकूमत चालते माझी? हे अनात्मा आहे. या शरीरामध्ये ईश्वर, परमेश्वर, आत्मा, परमात्मा नावाची वस्तू नाही. हे भावित प्रज्ञेच्या आधारावर तथागतांनी जाणली, आपण मानत आहोत. मानणं आणि जाणणं किती जमीन आसमानचा फरक आहे. भावी तब्बंती मे भिक्खवे, म्हणून तथागतांनी हे जे ज्ञान चारही आर्य सत्य तीनही प्रकारे ती परिवट्टं वादसाकारं यथाभूतं ज्ञानदर्शनं सुविशुद्धं अहोसी.
पर्येयंती मे भिक्खवे, हे दुःखाचं सारी परिधी जाणलेली आहे. दुःखाच्या पलीकडचं क्षेत्र म्हणजे निर्वाणाचं क्षेत्र. अशा रीतीनं हे सारं भौतिक क्षेत्र, भौतिक जग, लोकीय क्षेत्र शंभर हजार करोड चक्रवालामध्ये वेगवेगळ्या चक्रवालांमध्ये एकतीस एकतीस प्रकारचे हे लोक हेही उत्पन्न होऊन ते नष्ट होत आहेत. तरंग हे लोकीय सारं जग तरंग तरंग उदय व्यय उदय व्यय हा त्याचा स्वभाव आहे, धर्म आहे, नियम आहे. उदय व्ययं उदय व्यय, लोकीय स्वभाव उदय व्यय. हे भौतिक जगाचं सत्य हे परमाणू आहे. आता परमाणूची काय फोड करणार, काय फोड करणार? आपल्याला वाटते अग्नि, वायू, जल आणि पृथ्वी धातूपेक्षा मनाची शक्ती कमी आहे. नाही. अल्बर्ट आईन्स्टाईनचे पाहिले ना तुम्ही हिरोशिमा नागासाकीवरचे बांबगोळे, किती शक्ती आहे, किती ऊर्जा आहे. पण मनाची ऊर्जा एवढी साधी सुधी नाही. चित्तक्षण, उत्पत्तीचा क्षण, स्थितीचा क्षण आणि उदयाचा, भंगत्वाचा क्षण. एका चित्तक्षणामध्ये एक या आकड्यावर बारा शून्य द्यायची, एवढ्या वेगाने हे चित्त बदलत आहे. हा नियम तथागतांनी सांगितला, तो तुमच्या विज्ञानाला अजूनही त्याचं आकलन करता आलेलं नाही. तुमचं विज्ञान आहे मागासलेलं, काय धड आणि बूड समजतं. त्यामुळं भगवंताचा हा दृष्टिकोन जोपर्यंत आपल्याला आत्मसात करता येत नाही, धारण करता येत नाही, हे लोकी जग तरंगे तरंग उदय व्यय उदय व्यय हा स्वभाव आहे. आणि लोकोत्तर, लोकोत्तर म्हणजे हे चित्त आणि शरीराच्या पलीकडे. हो, घडी आपल्यासाठी काही थांबत नाही, आपल्यासाठी घडी थांबत नाही. उदय व्यय उदय व्यय उदय व्यय. आणि ज्या वेळेला हे काम करता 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 हे शरीरही काम करत नाही आणि मनही काम करत नाही, हे शरीरही प्रक्रिया बंद होते आणि मनाची प्रक्रिया बंद होते, त्यावेळेला नित्य धातूचा साक्षात्कार असतो. याला सत्य म्हणतात. हे लोकोत्तर सत्य आहे, हे निर्वाणाचं सत्य आहे, हे लोकोत्तर सत्य आहे. तिसरी ही प्रतिज्ञा अशी आहे, प्रतिज्ञा आपण करूया. अनंत सत्य आहे जगामध्ये आणि एक एक सत्याला धारण करून संपूर्ण सत्य आकलन करण्याचे. हे संपूर्ण सत्य म्हणजे लोकोत्तर आणि लोक लोकी आणि लोकोत्तर सत्य. लोकोत्तर सत्य म्हणजे नित्य, जे निर्माणही होत नाही आणि नष्टही होत नाही. म्हणून या लोकीय शरीराच्या आणि लोकीय चित्ताच्या पलीकडचं त्याला नित्य, त्याला निर्वाण म्हणतात. चौथी प्रतिज्ञा, भगवंताचा मार्ग अतुल्य आहे, तुलना करता येत नाही, तुलना करता येत नाही. अपमाणो बुद्धू अपमाणो धम्मो अपमाणो संघो, प्रमाण नाहीये, मोजपट्टी नाहीये, वस्तुमान नाहीये.
प्रतिज्ञा आपण करूया. एक एक मार्गाचं एक एक संपूर्ण मार्ग जाणण्याचं, आकलन करण्याचं. काय मार्ग? वेदना पच्चया तन्हा, वेदना पच्चया पन्या. मनुष्य असोत वा मनुष्येतर प्राणी असोत, वेदना पच्चया तना. सुखद वेदना आल्या की रागाच्या, दुःखद वेदना आल्या की द्वेषाच्या, अदुखद असुखद वेदना आल्या की मोहमूर्तीच्या गाठी बांधून बांधून हे दुःखचक्र आपण आपल्या चित्ताने निर्माण केलेलं आहे. बाह्य शक्ती कुठली याला जबाबदार नाही आहे. ज्या संवेदनांच्या वेदनांच्या आधारावर प्रतिक्रिया करून आपण राग द्वेष मोहाच्या गाठी बांधतो, दुःखचक्र भवचक्र निर्माण करतो, याच वेदनांच्या आधारावर जर प्रज्ञा जागली, अनित्याचा बोध, दुःखाचा बोध, अनात्माचा बोध जागला तर गाठी खुलायला लागतात, भवचक्र तुटून पडते. हा मार्ग आहे. या मार्गामध्ये जाताना विपश्यनेचे हे दहाही अंग, वेळ झालेला आहे. संमर्शन ज्ञान, दहा प्रकारचे ज्ञान असतात विपश्यनेचे. संमर्शन ज्ञान, उदयवे ज्ञान, भंग ज्ञान, भय ज्ञान, आधीनव ज्ञान, निब्बिदा निब्बिदा ज्ञान, वंचित काम्यता ज्ञान, पटिसंका ज्ञान, संखारोपेक्षा ज्ञान, अनुलोम ज्ञान. या दहाही प्रकारच्या ज्ञानाच्या प्रक्रियेतनं जावं लागेल. भंग ज्ञानाच्या आधारावर जर हे विपश्यनेचे उपक्लेश असतात, उपक्ले या उपक्लेशांविरुद्ध लढून पुढं जावं लागेल. हा मार्ग जेव्हा सुस्पष्ट होईल तेव्हा हे भवचक्र तोडून मग्गं गानं मग्ग संपयुक्त कानंजं धम्मानं तं समुत्थानानंच रूपानं मग्ग पच्चयेन पच्चयो. म्हणून या देशातल्या या चोवीसही कड्यांची उकल करण्यासाठी आमचं सरकार येऊ द्या, म्हणजे मी लोकसभेत दहा दिवसाचं शिबिर घ्यायला जाईल, राज्यसभेत दहा दहा दिवसाचं विपश्यना शिबिर घ्यायला जाईल. आता आमचं सरकार येऊ द्या, लवकर बाळासाहेबांना मुख्यमंत्री म्हणून तुम्ही बसवा. आणि देव देवेंद्र फडणवीस तसा माझा साळा लागत होता, ते त्यालाच विचारा, मग त्यालाच माहिती आहे. तो विरोधी विरोधी पक्षाच्या बाकावर जरी राहील ना तरी त्याला बसवेन, ए बस रे बस बाबा तू पण बस. आणि तू हे त्याला हे चोवीस कड्या समजावून सांगे, त्यांनाही दहा दिवसाची सुट्टी ठेवायला सांगेल. मला खासदार आमदार बनण्याची गरज नाही, हे आमचं काम नाही. देवेंद्र बाबा तूही बस आणि तू हे शिक, हे तू पच्चयो आरंभण पच्चयो. म्हणून चोवीस कड्या मी समजावून सांगेन. हे समजावून सांगण्यासाठीच माझा जन्म आहे. तुमचं सरकार येऊ द्या, म्हणजे पुन्हा या देशाचं मी नाव जम्बूद्वीप ठेवणार आहे. खूप मंगल हो. हा जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका. हे आध्यात्मिक ज्ञान, हे भौतिक ज्ञान परिपूर्णता येऊ. भगवंताचा सद्धम्म परिपूर्णं परिशुद्धं, ही परिशुद्धी परिपूर्णता आयाम पूर्ण होवो. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावाने आपलं सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं भलं हो.